रोहित पवार, तुमच्या ज्या प्रॉपर्ट्या वाढलेल्या आहेत ते कुणाचे कमिशन घेऊन आणि काय आतापर्यंत कुठं कुठं काय खाल्लं तुम्ही आणि कशातनं तुमच्या प्रॉपर्ट्या वाढल्या त्याचं पहिल्यांदा उत्तर द्या आणि तुमची लायकीच काय? कारण संपूर्ण महाराष्ट्राला लुटणारी तुम्ही आणि दुसऱ्याच्या नावानं ओरडता इथं. आणि या ठिकाणी गुंडगिरी या बार्शी शहरामध्ये तालुक्यामध्ये कुणाची होती आणि कुणी मोडीत काढली हे संपूर्ण बार्शीकराला माहीत आहे आणि करत नाहीत. परंतु जे काही रोहित पवारांना आणि त्याच्या परिवारांना आतापर्यंत चुकीचे महाराष्ट्रामध्ये धंदे केलेले आहेत सगळ्याला जग जाहीर आहे. आणि किती तुम्ही पुण्यामध्ये जमिनी हाणल्या, कुठल्या बँकेला टोप्या घातल्या, कसे तुमचे कारखाने उभे राहिले, मगरपट्ट्यामध्ये काय तुम्ही दिवे लावले, हे सगळं माहित आहे. आणि राजा राऊताला तर जास्त माहित आहे. माझा नाद करू नका. ज्यांनी ज्यांनी नाद केलेला आहे त्यांना मी गॅरेगरचे गाडे लावून दिलेले आहेत. तुम्ही सुद्धा एखादा गॅरेगरचा गाडा लावचाल त्याच्या त्याच्यामध्ये वासणार नाही. त्याच्यामुळं माझा नाद कुणी करू नये. माझं मी खंबीर आहे. आणि असले दहा रोहित पवार जरी आले तरी तुझी माझी जमली आता रोहित पवार, तुला मी आहे आणि तू आहे, ती बघून घेऊ आपण पुढे काय असेल ते.
राऊतांना मला सांगायचंय, जे बार्शीचे आमदार आहेत, तुम्ही काय काढता माझं कुठला व्यवसाय कुठं आहे? ईडी माझं बघतेच आहे ना, मग ईडीला तर जबाबदारी जर भाजपने दिली आहे तर ईडी त्या बाबतीत लक्ष घालेल. आणि मी माझी प्रॉपर्टी कुठलीही लपून ठेवलेली नाही. काय कसा कष्ट केलाय हा मी केलाय मला माहिती आहे. आता बार्शीच्या शहराच्या बाजूली चारशे एकर जमीन कोणाची आहे, कॉन्ट्रॅक्ट कुणी घेतले, कुणी त्याच्यामध्ये भ्रष्टाचार केलेला आहे, कोणाची खडी, कोणाची वाळू, कोणाचा तिथं व्यापारामध्ये सुद्धा पहिला भाव कोणाचा निघतो, व्यापाऱ्यांना का मागे बसावं लागतं, ते ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. आता सामान्य लोक तिथलीच जर मला सांगत असतील असं वातावरण आहे, दहशतीचं वातावरण आहे, गरीब मुला मुलींवर तिथं फक्त भूमिका ही त्यांच्या विरोधात घेतली म्हणून त्यांच्यावर खोटे कारवाई केल्या जातात, हे सगळं तिथे असणाऱ्या जनतेला माहीत आहे, जनता सब जानती है. त्यामुळे उद्या तुम्ही काही माझ्याबद्दल बोललं तर सगळे माझ्याकडे पुरावे आहेत. त्यामुळे आणि राहिला प्रश्न माझ्या प्रॉपर्टीचा, तुम्ही त्या बाबतीत काळजी करू नका. ईडी माझ्यावर लक्ष ठेवून आहे आणि त्या बाबतीत माझी किती कशी प्रॉपर्टी हे ईडीला माहिती आहे. तुम्हाला जर अधिकची माहिती माहीत पाहिजे असेल तर मग केंद्रीय नेत्यांशी म्हणजे भाजपच्या नेत्यांशी संपर्क साधा, ईडीशी थोडंसं बोला आणि त्यांच्याकडनं सर्व कागदपत्र घ्या आणि जे दाखवायचे दुनियाला ते तुम्ही दाखवा. मी घाबरत नाही आणि मी जर घाबरणारा असलो असतो तर आत्तापर्यंत मी ईडीला कधीच घाबरलो असतो, पण आम्ही घाबरत नाही, कारण आम्ही खरी मराठी माणसं आहोत, आम्ही न झुकणारी माणसं आहोत आणि स्वाभिमानाला आणि विचाराला टिकणारी आणि जपणारी माणसं.